महायुतीचे नऊच्या नऊ उमेदवार निश्चितपणानं जिंकून येथील सर्व लोकप्रतिनिधीवरती आमचा पूर्ण विश्वास आणि आहे महाराष्ट्राच्या विकासाला चालना देण्यासाठी महायुतीला साथ देण्याचा निर्णय राज्यातल्या बहुतांश आमदारांनी आमच्या महायुतीचा तर घेतलेलाच आहे पण बहुतांशी आमदारांनी घेतलेला आहे आणि निश्चितपणानं विजय हा मायुतीचा घोडे बाजार खूप झालेला आहे आणि सदाभाऊंकडे आर्थिक ताकद कमी आहे त्यामुळे सदाभाऊ पडतील अशी चर्चा आहे घोडे बाजार चालला आहे हे म्हणणं मला वाटतं आपल्या लोकप्रतिनिधीवरती आमदारांच्या वरती गैरविश्वास दाखवण्याचा प्रकार आहे आणि जे कोण लोक आरोप करत आहेत ते बहुतेक घोड्यांच्या कळपामध्ये राहत असावेत असं मला वाटतं आणि म्हणून मला वाटतं की मी शेतकऱ्यांच्या चळवळीतला एक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि राज्यातला शेतकरी बांधावरचा शेतकरी खऱ्या अर्थानं माझी उमेदवारी करत आहे असं मी मानतो कुठलं तसंही जात आहे काँग्रेसचे आठ आमदार हे क्रॉस वोटिंग करतील त्याचा तुम्हाला फायदा होईल लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला मताचा अधिकार दिलेला आहे आणि मला वाटतं प्रत्येक बुद्धीला स्मरून आपलं मतदान यावेळच्या निवडणुकीमध्ये होईल असं विश्वासाचा मुद्दा हॉटेलला ठेवलं जात असं आहे की निवडणुकीच्या काळामध्ये सर्व एकत्रित आणणं मतदानाच्या प्रक्रिया समजावून सांगणं या दृष्टीनुसार प्रत्येक पक्ष आपापली जबाबदारी किंवा दक्षता काय ठरलं असेल कशा प्रकारचं कोटारा प्रेफर असणार आहे सरप्लस प्रथम क्रमांक